शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, साऱ्या राजांचा अधिपती. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं.
राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्त दिनांक चौदा फेब्रुवारी ते अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत विशेष व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले आहे.
त्यानं केल्या एक हो जाती,
या व्याख्यानमालेचे पहिले पुष्प दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार शुक्रवार रोजी रात्री ठीक आठ वाजता समाज प्रबोधनकार युवा व्याख्याते हरिभक्त परायण सोपान दादा कनेरकर हे गुंफणार आहे.
घेऊन भगवा तो हाती सुराज घडवण्यासाठी.
या व्याख्यानमालेचे ठिकाण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंदाड.
आई शिवाई आई जिजाई आशीर्वाद हो पाठी, आहे आशीर्वाद हो पाठी. दैवत छत्रपती न आमचं दैवत छत्रपती.
तरी शिंदाड व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने या व्याख्यानमालेला उपस्थित राहावे असे आवाहन या व्याख्यानमालेचे आयोजक तथा ग्रामस्थ शिंदाड तालुका पाचोरा जिल्हा जळगाव यांनी केले आहे.
जय जय भवानी, जय जय शिवाजी, जय जय भवानी.